तिथे लागेल मग सरांनी रूमवर.
चल सुटू नको, मोठी आहे चांगली, सोडता पण येत. अरे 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 अरे, ये तो बहुत ही फास्ट है. अरे ये कुछ गलत दिख रहा है, सॉरी. इसको ऐसे ऐसे कसं ठेवू?
नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing. आपले काही सबस्क्रायबर्स आहेत ज्यांनी रजनीसाठी काही हेल्प पाठवली होती. ती हेल्प आज आपल्याला रजनीपर्यंत पोहोचवायची आहे आणि रजनीच्या चॅनलची एक महत्त्वाची अनाऊन्समेंटसुद्धा करायची आहे, जी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल. पण त्या अगोदर करूया थोडीशी fishing आणि जर मासे मिळाले तर त्याची एखादी मस्तपैकी रेसिपीसुद्धा बनवूया.
अरे अरे आलं की नाही आलं ना? बऱ्याच प्रयत्नानंतर मिळाली आहे. मीडियम साईज आहे, म्हणजे बऱ्यापैकी साईज आहे. सध्या हीच साईज मिळते. मध्ये फक्त आपल्याला एक मोठी साईज मिळाली होती. आपला जो प्रयत्न आहे मोठ्या माशासाठी तो चालूच राहील. रॉड बघा, डायवा ज्युपिटर सफारी आहे आणि रील पण डायवाचीच आहे. रिव्हर्स RRLT 4000 CXH दुश्मन फ्रॉग आहे हा. हा सुद्धा तुम्हाला तिकडे गॅलेक्सी टॅकल शॉपमध्ये मिळून जाईल. जागा तर चांगली पण फारच रिस्की आहे. इथे इतक्या वायरी पडल्या आहेत ना आणि एकदम हाय पॉवर, म्हणजे मोटरला जास्त पॉवर लागते त्यावाल्या वायरी आहे. 3 फेज करंट असतो, म्हणजे एकदम जास्त करंट. ओपन वायर असतं ना, त्याच्यावर कधी कधी पाय पडतो, पण इकडे माझ्या पायाच्या जवळ आहे ना, इथे कोणाचाही पाय पडू शकतो. हे बघा, अशा ओपन वायरी आहेत, त्याच्यावर कोणाचा जरी पाय पडला तर त्याचा विषय संपलाच समजायचा. गव्हाचं पीठ आहे, कोंडा आहे. सकाळी आम्ही येऊन चराई केली होती, भरपूर चराई केली होती. कालसुद्धा चराई केली होती. कोंडा एवढंच आहे, बिस्किट पण नाही आज आमच्याकडे. गव्हाचं पीठ थोडंसं कमी टाका, कोंडा जरा जास्त राहू द्या. म्हणजे असं थोडंसं याला फीडरला लावलं ना तेव्हा ते सुटायला पाहिजे. पीठ लावलं की ते चिटकून बसेल. ॲक्च्युली याला 2 पॉपअप्स लावलेत, मी 2 नाही लावत, एकच लावतो. पण हे रेडीमेड आहे, हे पण गॅलेक्सी टॅकल शॉपमधूनच मिळालं आहे. एकदा चराई चांगली झाली असेल, मासा आला ना, मग मोठे मोठे जे फीडर्स आहे हे मोठं नका लावू, कमी कमी लावलं तरी चालेल. मोठे मासे जरा काय झालं मोठ्या माशांना एवढी फिडिंग करून वगैरे पूर्ण दिवसभरात जर एखादा जरी मोठा मासा मिळाला ना तर एकदम मस्त वाटतं. पण हे काय आता लहान लहान मासेच आहे. मोठा मासा असेल ना काय करतो की जास्त शेक करतो आणि जी लाईनमधली स्लॅग असते ना ती जास्त पडते. एक तर खूपच जास्त जोरात ओढेल, नाही तर खूपच जास्त ढिल्लं करून टाकतो. लाईन बघा किती ढिल्ली पडली आहे, माझं लक्ष नव्हतं. अरे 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 मासा आहे, चिलापी.
लहान आहे. ठीक है, जो भी मिला है. मला वाटलं मोठ्या माशाने ढिल्लं केलं की काय. ठीक आहे, एवढी पण लहान नाही, पाण्यामध्ये लहान दिसते. ऊन भरपूर आहे, पण ॲटलिस्ट पहिला कॅच तर झाला आहे. सकाळपासून पहिला कॅच झाला आहे. गुड कैच कैसे कहूँ, अरे ये तो कुछ अलग ही लग रहा है, ये रोहू नहीं है. मछली खोने के डर से मैंने अपना ड्रैग ढीला कर दिया है. नहीं, मैं बिल्कुल सही हूँ, ये है चिलापी. दूसरा रॉड भी पकड़ लिया. चल सुटू नको, मोठी आहे चांगली, सोडता पण येत. अरे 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 अरे, ये तो बहुत ही फास्ट है. अरे अरे, ये भी खींच रहा है, ये भी खींच रहा है. अरे ये क्या है? आणि हे काय काय माहिती. अरे ये कुछ गलत दिख रहा है, सॉरी. इसको ऐसे ऐसे कसं ठेवू? नहीं, ऐसे ही पकडना पड़ेगा. मी हिंदी का बोलायला लागतो मला कळतच नाही. ओके, एक छोटा रहू, एक बडी चिलापी. चिलापी फार मोठी आहे, रोहू गेला तरी चालेल. अरे अरे अरे, कसं ठेवू? हे भगवान जब भी देता है छप्पर फाड़ के देता है. ये तो ड्रैग खींच के दिया. हो, हा मरून जाईल ना, त्यामुळे त्याला लवकर सोडला. मोठी रे, केवढी आहे बाप रे. अरे अरे, लय मोठी आहे, केवढी आहे शपथ. सब कुछ खींच लिया है इस बड़ी मछली ने, लेकिन इस मछली का साइज तो देखिए. आई शपथ, काय खतरनाक साइज है रे. हे रोहू, छोटू रोहू है ये तो. हे लहान गळाचा हाच घाट आहे. बराच ढिल्ला केलाय. एक काम करूया, काय होतं, गळ जरा लहान आहे, पॉपअपमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे मला असं वाटतं. आपण आहे ना लो ड्रॅगवर खेळूया, एकदम लो ड्रॅगवर खेळूया आपण. काय होतं की ते पॉपअपमधनं मासा निसटतोय. 3 मासे निसटलेत आपले. हेड चेकवरनं वाटलं चिलापीच आहे. नाही, हे <laughs> चांगलेवाले पॉपअप आहेत, मोठे पॉपअप्स आहेत इम्पोर्टेडवाले जे आणले तुम्ही, त्यातनं मासा जरा निसटायचे चान्सेस कमीच आहेत. तुम्ही 40 किलोचा मासासुद्धा एकदम इझिली हँडल करू शकताय. हे म्हणजे आपण जेव्हा पैसे खर्च करतो ना, तर तेव्हा त्या गोष्टींची परतफेड पण आपल्याला मिळते. आणि हे बघा, ही साईज हवी म्हणजे हे आपल्या रोहूसाठी पण आणि कटल्यासाठी पण दोन्हीसाठी काम करतात हे. अरे आंधळी चिलापी बघा, ही डोळा नाही केला, एक आहे एक नाही आहे. सोडून देऊया हिला, नको.
हे बघ नाही, फीड तसंच आहे त्याला. ब्रेड आहे, म्हणजे फारच जुने ब्रेड आहे, पडून होते. बुडायला पाहिजे फक्त बॉटमला. बॉटमला बुडले की मासे तिथं जमा होतील, वरच्यावर राहिले की वाहून जातील कुठेतरी.
A few moments later.
थोडासा कोंडा. अरे अरे काय रोहू कटल्याचं कॉम्बिनेशन. <laughs> कसला रंग याचा, बापरे. रंग बघा कसा आहे मित्रांनो ह्या माशाचा, काळपट आहे एकदम. अरे अरे, ॲक्च्युली आज इकडे येण्याचं कारण म्हणजे दोन आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी काही हेल्प पाठवली होती रजनीसाठी. राजबाला पाटील यांनी 500 रुपीज पाठवलेत आणि ममता ताई आहेत त्यांनी 500 रुपीज पाठवलेत, 500-500 करून पाठवलेत. तर रजनी, म्हणजे जे आपण यूट्यूबचं विचारलं होतं करायचं आहे, तसं मी तिला ऑलरेडी सजेस्ट केलं होतं की जी तिची डेली लाईफ आहे तीच एवढी स्ट्रगलिंग आणि तीच एवढी मोटिवेटिंग आहे, बऱ्याच लोकांना तिच्यापासून आहे ना मोटिवेशन मिळालं आहे.
करीन, हा करीन.
तर तीच लाईफ ती जर दाखवेल ना तरी लोकांना बघायला भरपूर आवडेल. ॲक्च्युली ही आणता आणता भरपूर कडक झाली, दगडच झाला हिचा, ऊन भरपूर वाढलंय. ए धारा हा काय याला? हा
धार लावायला लागेल.
बघू इथे कलीम भाई का नुसका काम करताय क्या. हे बघ कापलं रे, काय मस्त
मीठ टाकते, हळद, तिखट मसाला, हा आणि हा मटन मसाला, हा आणि हा गरम मसाला.
हळद आहे, तिखट मसाला हा तू टाकलेला मागच्या वेळेस तुझा घरचा, हा मटन मसाला माशामध्ये गरम मसाला. अच्छा, मटन मसाला गरम मसाला, ठीक आहे. आधी काय टाकलं? मीठ घातलं ना?
मीठ मीठ.
लिंबू नाही खात तू?
खाते पण लिंबू नाही ना आता. बाद झाला लिंबू.
अच्छा, लिंबू खाते ना, लिंबूचा काय प्रॉब्लेम नाही ना?
हा.
हां मग ठीक आहे, चालेल.
तिखट मसाला टाकते, मटन मसाला टाकते आता, हा गरम मसाला.
बोटाला काय लागलं रजनी?
ते सरपणाला गेलते ना, मग चिल्लरीचा काटा लागला.
हा का, काटा घुसला ना, कापला नाही ना?
हा असं कापलं असं.
कापलंय का?
हा.
सरपणाला काय रोज जावं लागतं?
हा. असं कोण गेलं का मग जोडीला असलं का मग जाते, नाही तर एकटीला नाही जात.
अच्छा.
हो, वाघाची भीती आधीच. रात्री पण इथं वरडत होता.
हा वाघाची भीती, आज वाघ
इथं रात्री वरडत होता.
वरडत होता वाघ?
हा.
अच्छा, वाघावर लक्षात आलं, वाघ आज वाघ दिसला होता आम्हाला.
हा.
तर काही बघून दिलं नाही, एंटरटेन करून नाही दिलं कॅमेऱ्यामुळे. त्यांनी म्हटलं फोटो नाही काढायचा, व्हिडिओ नाही काढायचा. त्यांचं पण बरोबर आहे, त्यांच्या मागे भरपूर ताप असतो. पण रजनीने बघितला वाघ. वाघ होता का बिबट्या होता? बिबट्या होता ना?
बिबट्या होता. हा, लय मोठा होता.
हा, केवढा होता? म्हणजे जे मी सांगत होतो कॅम्पिंग करताना वाघ बिबट्या वाघ बिबट्या मी तुम्हाला बोलत होतो. मग हे आता जेव्हा तुझं काम चालू आहे ना, 2-3 दिवस काम, तू आता जेव्हा जेव्हा तू घरी बसशील वगैरे तेव्हा मग तू व्हिडिओ शूट करत जा.
ते द्यायला लागेल मग सरांनी रूमवर. नाही काय करा.
हे लहान लहान पोरं पण मासे मस्त खातात एकदम काटे वगैरे बघून.
मस्त.
मस्त मस्त आहात ना. ए, कोणता मासा आवडतो तुला? मासा कोणता आवडतो खायला?
मरल.
हं?
मरल.
का चिलापी?
<laughs> चिलापी आवडते ना?
चिलापी लागते ना तुला?
मरल मरल.
मदन मदन.
कोणता आवडतो सांग पहिले.
मरल मरल.
मरल म्हणजे मरळ आणून तिची रेसिपी आपलं रजनी, हा रजनीकडनं तिची रेसिपी बनवून घ्यायची. असं काही म्हणजे असं काही नव्हतं, पण आज जी मदत आपल्याला मिळाली होती ती फक्त हिच्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि मरळ बनवून दाखवण्याचा हेतू असा होता की अशा छान छान व्हिडिओज तुम्हाला रजनीच्या चॅनलवर बघायला मिळतील. तेव्हा काय मस्त खमंग सुटलाय, एक नंबर. मासं पण मस्तपैकी फ्राय झालं, म्हणजे त्याला तोडलं की त्याला लगेच कळतं की मासा किती मस्त फ्राय झालाय. क्या बात आहे. बरेच जण जे ना फ्राय मासा म्हटलं ना की भातासोबत डाळीसोबत असं जास्त प्रेफर करतात. चपातीसोबत फार कमी लोकं खातात, पण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण मासा खाण्याची ना आपली एक वेगळीच मजा आहे. हे मी तुम्हाला वारंवार दाखवतच राहिलो आपल्या व्हिडिओ थ्रू. आणि आपल्या चॅनलचे जे व्ह्युअर्स असतील ते बऱ्याच जणांनी हे ट्राय सुद्धा केलंय. गरम गरम चपाती आणि गरम गरम मासा, हे खूप भारी वाटतंय रे. हे भारी वाटतंय, क्रिस्पी क्रिस्पी. एक मस्त विचार आला की आपलं चॅनल आहे, हिंदी चॅनल, बऱ्याच लोकांना माहिती असेल, त्याच्यावर पण ऑलमोस्ट नाही 20,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. आणि त्या चॅनलवर जर रजनीचे व्हिडिओज आपण टाकले तर आपल्याला ना मॉनिटायझेशनपर्यंत थांबावं लागणार नाही, 1000 सबस्क्रायबर्स होण्यापर्यंत थांबावं लागणार नाही. आणि जे काही नवीन असतील तर ते सुद्धा ते चॅनल सबस्क्राईब करू शकतात, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि जर पॉसिबल झालं ह्या महिन्यात चांगले व्हिडिओज वगैरे आले तर फेब्रुवारीचं पेमेंट मार्चमध्ये मिळतं, तर त्या पेमेंटमध्ये ती मोबाईल घेऊ शकते आणि तिची ती स्वतंत्र शूट करू शकते. मला वाटतं ही आयडिया चांगली आहे. ज्यांनी कोणी जर ते चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. ए येड्या, फटके देऊ का? कशाला घाबरता? भुकत होते ना तिकडे. खा. हम दोस्त है, का है भुकते हो? अरे त्याला खाऊ दे. धर. अरे बकऱ्यांनी खाल्लं बिस्किट. खाऊ नको. अरे बकरी पण खाते बिस्किट. कुत्रा आहे का बकरी आहे? बकरी पण बिस्किट खाते. अरे ए पीठ पीठ बस, अरे बस. <laughs> एक पोरगा आरशामध्ये डोळे बंद करून बघत असतो, म्हणजे आरशासमोर थांबलेला असतो डोळे बंद करून. तर दुसरा मुलगा त्याला विचारतो काय करतोय, तो म्हणतो मैं देख रहा हूँ नींद में मैं कैसे दिखता हूँ. पण इम्पॉर्टन्स कशाला असतो की आपण आउटडोअर जाऊन cooking करतोय, एन्जॉय करतोय, त्या उघड्या वातावरण, उघड्या नाही <laughs> कसा, अरे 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 इकडे कसं काय गेलं?
तिकडं जावा पुढं.
हो. अरे घाबरलो ना काय? तू नाही टचकला?
म्हणलं काय उठलं खालून, मग काय घाबरलो होतो.
वो हमके हिंदी सुनना है.
आपने कुछ नहीं किया.
हाँ.
हो, आप जिंदगी के आराम से आया तो ये अपने बात कौन नहीं किया था, हम आराम से रहा उभा.
पीले पीले ओ मोर राजा. <laughs>